गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जीवनाचा मार्गक्रमण करताना अनेक संकटाला सामोरं जावंच लागतं, त्याबद्दल दुमत नाही. संसाराची सूत्र सांभाळता सांभाळता माणूस कसा जगतो, पण जगायचं राहून जातं. खऱ्या अर्थानं माणसाचं हे जीवन माणसाला कधी कळलंच नाही. या ठिकाणी माझ्या आयुष्यातले <clears throat> खूप मोठे सत्कार आले, सगळे आले, नाकारले. आजचाही सत्कार गेली वर्षभर मागं लागलेला विकास आणि आमच्या रमेश अण्णा, म्हटलं या गोष्टींचं मला सांगायला हरकत नाही सर, मला या गोष्टीच मुळात आवडत नाही. कारण कुठल्या तरी भावनेनं माणूस मोठा होतो, हवेत जातो आणि परत खाली येत असतो. ही शिकवण खऱ्या अर्थानं माझ्या आई वडिलांनी मला दिली, ज्यांच्यामुळं आज मी इथं आहे, मी माझ्यामुळं नाही. ज्या आईनं संस्कार केलेत, ज्या बापाने सांगितले पैसा हे भीक मागण्याचं साधन वाटतं, संस्कार हे खऱ्या अर्थानं ज्ञानाचं साधन आहे. जीवनाची सुरुवात करताना लवकर लग्न करून यासाठी टाकलं का संसाराची सूत्रही कळावी आणि खऱ्या अर्थानं सेवा करण्याचंही सूत्र कळावं. विश्वास नसलेला आहे, अध्यात्मावर विश्वास नसलेला माणूस आज तुमच्यापुढे उभा आहे, पण आज अध्यात्माला मान्य करणारा हा दुसरा एक पात्र त्यात आहे. जीवनाचं सामर्थ्य पुढं चालता चालता खऱ्या अर्थानं ज्याला म्हणतो ना, साथ देणारी भक्कम असली ना संसार सुरळीत होतो. आजपर्यंतही तक्रार केली नाही. 15 दिवस उपाशी असू देत किंवा महिनाभर उपास असू देत, पण मागायचं नाही हे मात्र 100% होतं. आणि जे आईवडिलांचं असणारं प्रेम होतं, म्हणून आईवडिलांनी केलेले संस्कार आणि पाठीशी असणारी बायको खऱ्या अर्थानं सर्वर्थानं पूर्ण होती. आणि आज ही सगळी वयानं मोठी माणसं आहेत माझ्यापेक्षा, मी खूप लहान आहे. मज पामरासी काय थोरपण पायीची वाहन पायवरी. खऱ्या अर्थाने मी इतका खरंच मोठा नाहीये. मला सत्कार का दिलाय मला हे पण माहीत नाहीये, पण मला असं वाटतं की यानं मी हुरळून जाऊ नये. या हुरळण्यानं कदाचित माझं हरवणं यात नक्की दडलेलं असतं. मी खूप वेळा फक्त विकासला एकच म्हटलं, बाबा नको बाबा या फंदात नको मला पडायला. काय होतं, शिक्षण झालं, सगळं झालं, सगळं आत्मसात केलंय, पण सेवा करण्याचा कुठंतरी लालूच लागेल मला. मी आता येता येता मला ते रमेश अण्णांनी म्हटले चहा तरी घ्या, पाणी तरी घ्या. म्हटलं अरे हे ऋण होतंय माझ्याकडं. डुकरे साहेबांच्या इकडे आलो, ते म्हणले काहीतरी खा तरी. अरे म्हटलं हीच सवय लागली तर माझीही पोरं, आज मी 1 रुपया घेतला, माझे पोरं 100 रुपये घेतील उद्या. म्हणजे याचा अर्थ मार्केटमध्ये जे बाबागिरीचं भांडवल तयार झाले ना, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. बाबांनी यावं, थोडंसं बोलतो जरा, मला कळायला हवं, कारण अध्यात्म विज्ञान, जसं म्हणतो ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान या तिन्ही गोष्ट करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी ज्ञानाकडून खऱ्या अर्थानं त्या विज्ञानाकडे गेलो आणि विज्ञानाकडून परत अध्यात्माकडे आलो, याचं श्रेय सगळं माझ्या आई वडिलांना आहे. कारण ज्या आईनं आणि बापाने तयार केलंय ना, हे सगळ्यात महत्त्व. मी म्हणतो ना, हा पुरस्कार त्यांना सन्मानित आहे, कारण ते आज नाही आहेत म्हणून त्याचा सगळ्यात मोठा त्रास होत आहे. ज्या आईनं बनवलंय ना आज तुमच्या पुढं हा जो आहे ना तुकडा उभा, हा फक्त त्यांच्यामुळे आहे. मी एक नंबरचा फंटूस माणूस आहे, साध्या भाषेत सांगतो, म्हणजे मला त्याच्यातलं नॉलेजच नाही असा असणारा माणूस, त्यांनी या दगडाला कसे पैलू पाडलेत मला नाही माहिती, पण काय हे यांनी मला उभं केलं हेही नाही मला माहिती. अध्यात्मातलं या असताना मी पूर्ण माझं शिक्षण सांगितलं, सगळं सांगितलं. मी म्हटलं कशासाठी शिक्षण हवंय, या डिग्र्या सांगण्यापुरत्या आहे. माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी बघितलं माझं साधं सरळ घर आहे, दारिद्र्य रेषेत भेटलेलं आहे. मी ज्या वंशात जन्माला आलो तो इतिहास आहे. 24 जुलै 1251ला संजीवन समाधी घेतलेले माधवगिरी महाराज म्हणून त्यांच्या वंशात आलेला मी 18व्या पिढीतला वंशज आहे. 800 वर्षापूर्वी समाधी घेतलेल्या ज्या वंशात मी जन्माला आलोय त्यांनी 6,500 एकर क्षेत्र दान दिलं. आणि माझ्यासारख्यानं काय घ्यावं, ज्यांनी दान दिलंय, ज्यांनी दान द्यायला शिकवलंय, म्हणून आमचे वडील म्हणायचे खऱ्या अर्थानं देतो त्याला देव म्हणायचं असतं, घेतो त्याला राक्षस म्हणायचं असतं. म्हणून जीवनाचं सामर्थ्य ओळखताना देता यायला हवं. मग आता बाबांचं जर उदाहरण घ्यावं, लोकांनी त्यांना किती त्रास दिला हो? साधं तेल देऊ नये म्हणजे याचा अर्थ काय? आज माफी मागतो, पण आज बघा ना, बाबांच्या नावावर जगता ना, बाबा नाही तर जगतायत. अरे मग जगण्यालाही सामर्थ्य असो, निस्वार्थपणे असणारं सेवा आज इथं होते बघितली, म्हणून आज इथं असणारे एवढे खऱ्या अर्थानं बघा ना, इतकी मोठी माणसं आहेत, मी वयानं फार कमी आहे, म्हणून आज वाटतं का माझ्या आईवडिलांचं असणारं सामर्थ्य आज इथं उभं आहे आणि आज त्यांच्या वतीनं एक प्रतिनिधी म्हणून मी खऱ्यानं बोलतोय. म्हणून जीवनाचं सामर्थ्य देताना या प्रवासात चालता चालता मी कोणाला बाप म्हणले माझ्या पुढे आज सांगायला हरकत नाही. मी माझ्या जीवनात पहिल्यांदा वाटलं जयसिंग साहेब देशमुख, त्यांच्या सौ अरुणाताई, हे दोन्ही माणसं मी म्हणलं हे माझा बाप आणि आई आहे. माझ्याबरोबर असणारे आमचे बाळासाहेब असे असतील, त्यांच्या विजया असतील, हे सगळे बात आहे. मी माझ्या कुटुंबाचा उल्लेख करताना मी 75 माणसांच्या कुटुंबात एकत्र राहिलोय. आमच्या आईनं असणारे संसार, आम्ही 6 भाऊ आणि 6 भावांमध्ये मी शेवटचा नंबर. आमच्या सगळ्यांवर केलेले संस्कार सारखेच. निमगाव खुर्द गावामध्ये म्हणतात ना, जिथं पिकतं तिथं विकत नाही, पण मी उलट म्हणून माझ्याच गावात पिकते आणि माझ्याच गावात विकते. कोणत्याही अज्ञान मला विचारा नाही तर कोणालाही विचारा, फक्त एकच सांगतील, नानांकडे जा. माझा मी तर म्हणतो ना, मला तर कोणी दुश्मन नाही, पण मला असं वाटतं का त्यांच्याकडे देताना मला माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस माझ्यासाठी ईश्वर आहे, हे माझ्या आईनं आणि बापानं सांगितलंय.
आणि ह्या ईश्वराची पूजा केली तर मी सुखी राहीन. माझा आरसा चांगला असेल तर माझा चेहरा चांगला दिसेल, नाहीतर माझं जगण्यातला अर्थ शून्य आहे. म्हणून कितीही डिग्र्या मिळवल्या, मी आज सगळ्या 16 भाषेत बोलतो, 16 भाषांमध्ये लेक्चर देतो, हे फक्त सांगायला झालो. या कागदांना कोण विचारतं? प्रत्यक्षात कर्म काय करतोय? कर्म करताना त्या फळाची अपेक्षा मला कोणीतरी आणावं असं मला कधीच वाटत नाही. त्या अण्णांनी कधी ते रमेश अण्णांनी ऐकलं, त्या विकासने ऐकलं, म्हणले बाबांना भेळ आवडते, भेळच घेऊन आले ना घरी. म्हणजे प्रत्येक जण भेळच घेऊन येईन, मी करायचं काय? म्हणजे सांगायचं तात्पर्य असं म्हणले, मी आता गुरुपौर्णिमेला येणार, कोणीतरी कपडे आणणार, ड्रेस आणला. अरे म्हणलं हे चुकीचं काम होतंय. ड्रेस आणायपेक्षा जे घालतोय मी ते ड्रेसचा हेच बदलून टाकलं, फॉर्मॅटच बदलून टाकला. म्हणलं हे कुठेच भेटले नाही पाहिजे. मला हे अपेक्षा नको आहे. तुम्ही प्रेमानं या, माझ्याशी भांडा, तुमचा विलाज नाही झाला मला सांगा माझं कुठं चुकतंय. मला चुकतंय हे सांगणारा असावा, मला बरोबर म्हणणारा माणूस मला कधीच आवडत नाही. कारण अज्ञान हे सगळ्यात महत्वाचं आहे. अंधश्रद्धेला इथंच खतपाणी घालतो. 100 वेळा सांगायचं, 10 माळी जप करा, 11 माळी जप करा, 21 माळी जप करा. मी मगाशी म्हटलं बोलता बोलता, 21 माळी जप करता म्हणजे 21 आकडा मोजता ना, देवाचं नाव कुठं मोजताय? त्या संख्येला विचारा ना जरा तुम्ही काय मोजताय तुम्ही. आणि तुमच्या आयुष्यातले हेच माळी जपणं म्हणजे साध्या सरळ आमच्या सायन्स बेसमध्ये सांगतो, 21,600 वेळा श्वास घेतो ना, नुसता आई आणि बाप जरी म्हटलं ना आयुष्याचा स्वर्ग गाठेल. आज मी ते केलंय म्हणून इथं उभा आहे तुमच्या. आई बापाशिवाय मी माझ्या जीवनातला सार्थक सांगू शकत नाही. ज्या आईबापांना मी बोललो, ज्यांच्याबरोबर राहिलो, ज्यांच्याबरोबर मार खाला, ज्यांनी मला हाणलं मारलं, तो आज उभा आहे. सामर्थ्यवान बनण्यासाठी आई आणि बाप लागतो. नाही येत तरी त्यांचे फोटो जवळ आहे, याच्यासाठी का भय असावं, भय असावं त्यांच्याकडे पाहिलं तरी. पण आज आपल्याला सांगितलं जातं हे अज्ञानातलं अंधश्रद्धेतलं भूत सांगितलं जातं, बापाचा फोटो ह्या कोपऱ्यात नको लावत, मग कोडं लावता, उराडाव बसवा त्याला. मग तुम्ही चूक केली म्हणून तुम्हाला भीती वाटते, म्हणून तुम्ही बापाचा फोटो लावत नाही. लावा कुठल्याही कोपऱ्यात, काही फरक पडत नाही, कारण तो अंतःकरणात दाखवलेला विश्व दाखवणारा खरा देव तो आहे, दुसरा देव नाही. आज देव आहे तो मातृदेव भव पितृदेव भव कशासाठी म्हणायचं? मग ते आमचे ऋषीमुनी सांगून गेले. या देहातलं असणारं तात्पर्य गुरु ह्या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये सगळ्यात महत्वाचं, इंग्लिशमध्ये ज्याला ज्युपिटर म्हणतो, ऋषींनी ती संज्ञा काढली, म्हणजे ज्युपिटर म्हणजे काय आहे संस्कृतमध्ये? त्याचा साधा सरळ शब्द गुरु या शब्दाचा अर्थ बिग ऑफ फेस, म्हणजे याचा अर्थ मोठा. गुरु या शब्दाचा अर्थ मोठा असा होतो, म्हणून त्याला आपण आपल्यापेक्षा मोठा म्हणून त्याला गुरु म्हणतो. तो ज्युपिटर आहे. आणि या दिशेला आपला गुरु बिघडला म्हणजे आपल्यापेक्षा मोठा बिघडला. सगळ्यात मोठे ज्युपिटर आपले आईबाप आहे, आणि त्या ज्युपिटरला तुम्ही विसरलात ना, सगळ्यात मोठा ग्रह तुमचा या कुंडल्या बिंडल्या काही करणार नाही, तुमचा हा जपा.
त्याची पूजा करा. अरे दररोज आई वडिलांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या मुलांना सांगायची गरज पडत नाही, कारण तेही आपलं दर्शन घेतात. आज मी माझ्या मुलांचं किंवा बायकोचं कौतुक अजिबात करणार नाही, पण माझ्या आईचं आणि बापाचं मात्र सांगितल्याशिवाय मी इथं उभा नाही. विश्व दाखवणारा ते. म्हणून मला असं वाटतं का जर तुम्हाला जिवंत राहायचं असेल ना, माझं एकच वाक्य सरळ, माझं सरळ, माणूस जिवंत आहे तो खरंच मेलेला आहे तोपर्यंत, जिवंत आहे तोपर्यंत माणूस मेलेलाच आहे, पण मेल्यावर माणूस जिवंत असतो बरं का. काय, माणूस जिवंत आहे तोपर्यंत मेलेलाच आहे, त्याला व्हॅल्यूच नसते, पण माणूस मेल्यावर जिवंत असतो हे शाश्वत असतं. म्हणून तर कमीत कमीत आपले असणारे बाबा होते तोपर्यंत कळाले नाही, आता जिवंत आहे. मी म्हणतो माझे आई वडील होते त्यावेळेसही जिवंत होते, गेले तरी जिवंत आहे, कारण त्यांचं चालवायचं मला आहे, त्यांचा वारसा आहे, त्यांचं दातृत्व आहे, त्यांचं पितृत्व आहे, त्यांचंच मातृत्व आहे, म्हणून हे त्यांचा सत्कार आहे. आज हा त्यांचा सत्कार आहे, माझा नाही. आणि त्यांच्या सत्कारासाठी कदाचित मी ते स्वीकारायला इथं आलोय, कदाचित ते विकासला वाटलं, अण्णांना वाटलं याला बोलवावं. आणि एवढी मोठी महात्मे, एवढी मोठी जाणकार माणसं, आयुर्वेदाचं ज्ञान घेताना मी सगळं शिक्षण सांगताना मी MD medicine झालो, त्याच्यानंतर MD मायक्रोमध्ये न्यूरो स्पेशल केलं. मग आता या गोष्टी करताना हे सांगितलं, हा हा बाबा लई शिकलेला आहे, बाबानं लुटलं तुम्हाला. म्हणले आमचे सरही आहेत, आयुर्वेदाच्या भाषेत सांगायचं ठरलं ना, एक औषध सांगितलं, नुसतं काउन्सिलिंग करायचं ठरलं तर पैसा मिळतो. पण मला असं वाटतं तुम्ही या तर खरं सत्य जाणा. आयुर्वेद सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे का. आता आमचे सर आता बघितलं, एका बाजूला मी सायन्सची भाषा बोलत, एका बाजूला आयुर्वेदाची भाषा, एका बाजूला अध्यात्म. म्हणून ज्ञान विज्ञान आणि अज्ञान, या अज्ञानात माणसं इतकी जोखडली गेलीत, धागे दोरे गंडे तोडे बांधून बांधून माझ्यासारखा बाबा नाही, हे लक्षात ठेवा. माझ्या बापानं सांगितलं हे अंगात येणं उड्या हाणणं हे नाही, माणसातला देव जागा करणं म्हणजे खऱ्या अर्थानं देव आहे, याची प्रचिती येणं म्हणजे हे अध्यात्म आहे. अध्यात्माचं ज्ञान विज्ञान काय? अध्यात्मामध्ये काय पोरखेळ वाटला का काय? कोणी यावं काहीतरी करावं, आज ज्यांच्या भाग्यात म्हणून त्यांनी साई चरित्र वाचलं. मग याचा अर्थ असा आपल्याला कळायला हवं, म्हणजे शनीची साडेसाती लागली. काय लागलं? शनीची साडेसाती लागली म्हणजे नेमकी काय? मला तर आता एवढा मोठा झालं, मला काही लागली नाही अजून, मग मी देव आहे का? मीही माणूस. कर्म महत्वाचा आहे. कर्म करत राहिल्यानंतर मला असं वाटतं कोणतीही साडेसाती लागणार नाही, पण तुम्ही कोणती तरी साडेसाती होणार.
कारण काय, साडेसाती याचा अर्थ जो तुमचा शनी आहे, अध्यात्म सांगताय ऋषीमुनींची का जे अगस्त्य ऋषींनी त्या पराशर संहितेत वर्णन करताना सांगितलंय, क्षण क्षण म्हणजे क्षणाक्षणाला ज्याचा चेंज होतो, म्हणजे बाय स्लो कंडिशन्स सॅच्युरेट, मग तो असणारा ग्रह म्हणजे त्याला क्षणी म्हणलंय, क्षण म्हटलंय, क्षण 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 करता करता आमचा शनी झाला. मग तुम्हाला कामच कराय नको, बोंबारीत रेडीमेड पैसा पाहिजे ना मला. म्हणले का जरा थोडस चांगलं जरा मार्केट लावावं नाही का, म्हणले सध्या फॅड आलंय ना, काय करावं, जरा कमी पैशात जरा जास्त भांडवल, बाबा बनण्यात सोपं आहे ना. काल आज उद्या बाबा येतो, जन्माला येतो, कुठेतरी दाढी वाढवतो, काहीतरी करतो, अंगारे दुपारे करतो, सायकॉलॉजी बघतो. इतके मूर्ख आहात ना माणसं, आम्ही डबल मूर्ख हे लक्षात ठेवा. मला सांगा, मला एखाद्याला नालायक म्हणायचं असलं, मग एखादा नालायक म्हणल्यानंतर मी म्हणतो पहिलीच्या पोराला शिकवायला कमीत कमी दहावीचा विद्यार्थी लागेल का नाही? मग मी म्हटलं एखाद्याला मला नालायक म्हणायचं नंतर मग समजून घ्यायचं माझं शिक्षण किती झालंय. मग मी एक पट मूर्ख आहे, तुम्ही माझ्या नादी लागल्यावर समजून घ्यायचं. मग आता जर याचा साधा सरळ एक अभ्यास घ्या ना, का तुम्ही आल्यानंतर तुम्ही त्या बाबा पुढं बोंबामारीत सगळं सांगून मोकळे होतात, कारण तुम्हाला तुमचं कौतुक प्रिय असतं ना. बाबांना फक्त म्हणावं, तुम्हाला सांगतो मी शिकवतो, या एवढ्यांना शिकवतो, इथं ज्योतिषशास्त्र सांगतो, हात पाहायचं सांगतो, सगळंच शिकवतो मी तुम्हाला, एका मिनिटात शिकवतो, काय अडचण आहे? घरी गेल्यावर प्रयोग करा, घरी गेल्यावर प्रयोग करा, काय हरकत आहे. फार भांडणारा नवरा असू द्या, भांडणारी बायको असू द्या, फक्त म्हणायचं तुझ्या इतकं स्मार्ट कोणी नाही. दुसऱ्या मिनिटानंतर भविष्य बदललं. मग शनीची साडेसाती लावायला फक्त क्रॉस बोला, संपलं, झाली साडेसाती चालू. अरे तुम्हीच साडेसाती आहात, तुम्हीच सगळं आहात, तुमच्या हातात आहे. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, तुझ्याच जवळ आहे तुझं सामर्थ्य. मी खऱ्या अर्थानं काय म्हटले माहिती का, भगवान श्रीकृष्ण म्हणतात मी बोलविता वेदू बोले, मी हलविता प्राण हले, जगाशी नेन तुम्ही चेको. अरे मीच म्हणजे मीच हा अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. ब्रह्म जाणे तो ब्राह्मण, त्याला म्हणावं ब्रह्म. आणि ते ब्रह्म अंतरंगातलं कुठेतरी जावं म्हणून हे डॉक्टर सेवे करण्यात आले. हे सगळे का जन्माला आले? अरे आम्हाला काम दिले ते, मेनी ऑफ कॅरेक्टर, सगळे कॅरेक्टर तुमच्यात. साधा सिंपल वाक्य सांगतो, भांडण होणार नाही, साडेसाती नाही संपली सकाळपर्यंत मग बोलायचं, फक्त प्रॅक्टिकली यूज करा. घरी जा, 100% सांग, एक साधा सिंपल लॉजिक आहे, गोष्ट सांगतो म्हणजे लक्षात येऊन जाईल.
थोडासा वेळ घेतो म्हणजे लक्षात येईल काय आहे गणित. हे जर केलं तर मला वाटतं कोणाचीच भांडणं. आमचं मला लग्नाला आता 33 वर्ष झाले हो, इतकं लवकर लग्न केलं माझं. आकलीचा तपास नसताना लग्न केले, पण अजून बायको मला काही सोडून गेली नाही. मला वाटलं होतं जाईल, पण नाही गेली. तिने साथ दिली म्हणून हा पठ्ठ्या इथं उभा आहे. कारण ज्यांनी सांभाळलं तेच जरा डेंजर होते. म्हणजे याचा अर्थ एक साधं सिंपल होतं, कबीरजी बसले होते, विनत बसले होते आणि एक चालला सहज चालता चालता एक जण म्हटला, अरे मित्रा, म्हणला घरात दररोज भांडणे, माझं कोणी समजूनच घेत नाही, बायको मला समजून घेत नाही, आई वडील समजून घेत नाही, कोणीच समजून घेत, मला येडे होण्याची वेळ आली. म्हणले आता काय करावं तेच कळत नाही. म्हणले काय नाही, एक काम कर, कबीरजींकडे जा म्हणे, कबीरजी तुला बरोबर देतील. म्हणले काय हरकत नाही. म्हणले हरकत नाही तर मग चला. दुसऱ्या दिवशी तो गेला. नेमके असं 11:30 वाजता गेला तो तिथं. 11 वाजता गेल्यानंतर कबीरजी शेला विणत होते. शेला विणता विणता कबीरजींकडे आला, म्हणले नमस्कार श्रीराम. ते म्हणले श्रीराम बसा. म्हणले काय? म्हणे माझं एक समस्या आहे आणि मला तुम्हाला ती सांगायची आहे. म्हणले काय आहे समस्या? म्हणले काय नाही, मला कोणी समजूनच घेत नाही, मला कोणी समजून घेत नाही, माझं पोरगं माझं ऐकत नाही, माझी बायको माझं ऐकत नाही, माझा भाऊ माझा ऐकत नाही, कोणीच माझं ऐकत नाही. ते म्हणले हो मग बसा जरा गडीभर. आता बराच वेळ झाला, अर्धा तास झाला. याला वाटलं आत्ताच सांगतीन मगच सांगतीन, कबीरजींचं चालू. म्हणले हो कबीरजी, अहो मी आलोय कशाला, अर्धा तास झालाय. अरे हो, म्हणले बस बस. बायकोला सांगितलं, म्हणले ऐकलं का ग? म्हणे लालटेन पेटून आण, म्हणजे कंदील. दुपारचे 12 वाजले, डोक्यावर ऊन होतं. कबीरजी काय सांगतात, लालटेन पेटून आण. याला वाटलं आपल्यावर काहीतरी प्रयोग करायचा आहे, काहीच बोलला नाही. ते म्हणले आल्यावर घेऊन आले. म्हणजे वात मोठी करून आणू का छोटी राहून देऊ? काय नाही म्हणे आण. लालटेन पेटून आणला आणि ठेवला. ठेवल्यानंतर पाहिलं, परत अर्धा तास गेला. याला वाटलं अजून तर काहीच नाही. अहो म्हणले कबीरजी मी काय सांगायला आलोय, मी किती वेळ झाला, आता 1.5 तास झालाय, तुम्ही काय? हो म्हणले एक मिनिट. म्हणले अगं इकडे ये का जरा, ऐकलं का? <clears throat> ती म्हणली बोला ना काय हो. म्हणे काय नाही, म्हणे जरा छानपैकी दूध बनवून आणते का जरा, साखर बिकर घालून काहीतरी टाकून आण, चांगलं व्यवस्थित आण म्हणे. तो म्हणला अरे वा, हे नवीन काहीतरी दिसतंय. बराच वेळ झाल्यामुळे मग त्यांनी काय केलं, त्यांनी दूध बनवलं घाईघाई आणि दूध बनवल्यानंतर दूध घेऊन आल्या. दूध घेऊन आल्यानंतर दिलं दूध. दूध दिल्यानंतर कबीरजी म्हणले घ्या ना. आता हे गेले, कबीरजी पटकन पेले आणि हे पेला. हा पेल्यानंतर तोंड वाकडं तिकडं करून पेला हा. आता पूर्ण पेल्यानंतर कबीरजींना त्यांच्या बायकोने विचारलं, का हो दूध कसं झालतं हो? अति छान झालतं, तुला काय सांगू, एकदम बेस्ट होतं. हा तडखत उठला, म्हणे बाबा काय हे तुमचं? म्हणे मला वाटलं मीच मेंटल आहे, तुम्हीच मेंटल आहे म्हणले. म्हणले कशावर? अहो म्हणले एवढं ऊन पडलंय, तुम्ही खुशाल तिला सांगताय लाल तेल पेटून म्हणजे कंदील पेटून आण, आणि दुसरं जाऊ द्या म्हणले ते दूध आणलं ना त्याच्यात मीठ टाकून आणेल बाईनं, तरी तुम्ही म्हणतात भारी झाले, म्हणजे तुमच्या इतके मूर्ख मी चाललो म्हणले. पुढे गेले ते म्हणले इकडे या. दृष्टांत संपला साध्या भाषेत. ते म्हणले तुम्हाला कळलं का याचा अर्थ? म्हणले नाही कळलं. म्हणले हेच तर तुमचं मर्म आहे, अहंकाराने नाडिले तुका म्हणे वाया गेले. म्हणले एकच याच्यातलं मर्म आहे. मी तिला सांगितलं लालटेन पेटून आण, तिनं विचारलं का मला कशाला लागतोय, ऊन पडलंय, तुम्हाला आकलीचा तपास नाही, इतका प्रकाश पडलाय तरी तुम्हाला कशाला लावतो असं काही म्हटले का? आणलं, न्यायचं काम करायचं, जाऊ बरं तिकडे काही करू तो. मग म्हणले मग आता तिनं ते पेटून आणला, मी काही म्हटलोच नाही किंवा ती काही म्हटली नाही. मग आता तिला म्हणलं दूध आण. मग आता चुकून जर साखरीचा डबा आणि मिठाचा डबा जवळ होता, मग तिच्याकडून चुकून मीठ साखर पडायच्या ऐवजी मीठ पडलं. आता मी तेच पेलोय बाबा, पण मी काय म्हटलं उलट छान झालं. गोष्ट संपली. तात्पर्य जीवनातलं हेच आहे, गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. आपल्याला तिला समजून घ्यायचं त्यावेळेस ती आपल्याला समजून घेईल. कारण याचा अर्थ असा आहे, स्त्री तत्वाचा भाव करण्याकरता आपल्याला स्त्री व्हावं लागतं, म्हणजे याचा अर्थ मातृदेवता महत्वाची आहे. म्हणून आईचा उल्लेख करताना स्त्रीचा सगळ्यात मोठा सन्मान होणं यासाठी आमच्याकडे स्त्रियांचा अपमान नाही केला जात, सन्मान केला जातो. आमच्याकडे सर थोडा वेळ घेऊन सांगतो, चालेल ना? स्त्री जीवनाचा आमच्याकडे असं आहे, तुमच्याकडे लक्ष्मीपूजन करता का? करता ना? सगळे करता का कोणी करत नाही? लक्ष्मीपूजनाला काय केलं जातं? कागद पुजतात ना? 8 नोव्हेंबरला बंद पडली होती तशी कागद पुजली जातात नाही का? मग आता ती कागद पुजून मला एक साधं उदाहरण विचारतो, आमच्याकडे कसं केलं जातं याच्यासाठी सांगायचं आहे. स्त्रीचा आदर आमच्या आईनं घालून दिलाय. आमच्याकडं आमची आई सांगायची, अरे ठोकळ्या, मला म्हणायची म्हणून सांगतो बरं का, ती तुम्हाला नाही. माझी आई म्हणायची, अरे ठोकळ्या, ती 21 दिवस तुझ्यासाठी असते, 4 दिवस अडचण असते, म्हणून तू स्वयंपाक करून तिला 4 दिवस खाऊ घातलं तर तुझं काही दुकान काही शिकवणारी आमची आई होती. तिनं ते सामर्थ्य दिलं या देहामध्ये. म्हणून आमच्या कुटुंबात एक नियम आहे, पुरुषांना सुद्धा स्वयंपाक शिकावा लागतो. आमचे माझी 2 मुलं आहेत, तेही सुद्धा स्वयंपाक करतात, त्यांना स्वयंपाक येतो. एक 9वीला आहे आणि एक आता 13वीला आहे. मग याचं कारण काय का त्या स्त्रीचा सन्मान होणं, त्या स्त्रीचा अपमान नाही. एका स्त्रीचा अपमान करणं म्हणजे आपल्या आईचा अपमान करणं, ही सांगणारी आमची आई होती. कारण आम्ही 6 भाऊ, आमच्या एका भावाला 2 बायका होता, म्हणजे 7 बायका एका घरात राहणं सोपं आहे?
आमच्या आईनं भांडण नाही होऊन दिलं, किती मग कशी असेल, मग त्याचाच अर्थ असा का त्या जीवनाचा अर्थ तो सांगितला. म्हणून खऱ्या अर्थानं त्या देवीचं पूजन करणं म्हणजे याचा अर्थ लक्ष्मीचं पूजन करणं. आमच्या असणाऱ्या बायकोला पूजलं जातं, तिच्या हळदी कुंकू लावलं जातं, पैशांना पूजलं जात नाही. म्हणून मीही पैशांना हात लावत नाही. म्हणून आमच्या बायकोचं पूजन केलं जातं, तिचं दर्शन केलं जातं. म्हणून आजन्म आम्ही लक्ष्मीपतीच आहोत, आम्ही कुबेर आहोत आणि हे जीवनाचं सार आहे. म्हणून या पुरस्काराचे सगळ्यात मोठे मानकरी माझे आईवडील, मला सगळे येणार माझा माधवगिरी भक्त परिवार, माझ्यावर प्रेम करणं असं काही या सगळ्यांना समर्पित करतो. थांबतो. पुंडलिका वरते हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय, माधवगिरीनाथ महाराज की जय. चुकला असन, चुकून शब्द आले असेल क्षमा मागतो. लहान आहे, पदरात घ्या. थांबतो.